युद्धस्य कथा रम्यः असं संस्कृत वचन आहे. प्रत्यक्षात युद्धाच्या कथा भयावह असतात हेच वास्तव आहे. कौरव पांडवांचं महायुद्ध महाभारतामुळे परिचित आहेच. ऐतिहासिक महत्त्वाची पानिपतची लढाई देखील महाराष्ट्र आजही विसरू शकलेला नाही. दुसऱ्या महायुद्धात हिरोशिमा नागासाकीवर अणुबॉम्ब हल्ला झाला. त्या पिढीतल्या काही व्यक्ती तर आजही जिवंत आहेत व अजूनही यातना भोगतायत. मनुष्यमात्रांच्या जीवनात युद्ध हे अटळ वास्तव आहे, तर शांती हे रम्य स्वप्न आहे. युद्ध म्हणजे हिंसा, युद्ध म्हणजे विध्वंस, युद्ध म्हणजे मनुष्याचा अमानुष वागणं, युद्ध म्हणजे मानवी मुखवट्याआड लपलेला अमानवी चेहरा. महाभारतात युद्धाचं काव्यमय वर्णन आहे. पानिपत युद्धावर कवने पोवाडेही आहेत. नागासाकीच्या प्रसंगावर कवी अनिल यांची आम्ही नागासाकीचे अंध ही कविता प्रसिद्ध आहे. भारत चीन युद्धप्रसंगावर गदिमांचं जिंकू किंवा मरू आणि कवी प्रदीप यांचं ऐ मेरे वतन के लोगो ही गीतं अजरामर आहेत. वर्तमान काळातली युद्धाची सुन्न करणारी अमानुषता कवी सदानंद डबीर यांनी युद्ध या गझलेत मांडली आहे. पाच शेरातली ही प्रत्ययकारी शब्दचित्र सुन्न करणारी आहेत. डबीरांनी ही लेटेस्ट gazal मला जेव्हा ऐकवली तेव्हाच मी हा व्हिडिओ करायचं ठरवून टाकलं. हा सुन्न करणारा अनुभव आपणालाही अंतर्मुख करेल. कुठल्याही विशिष्ट युद्धावर वा देशावर ही कलाकृती भाष्य करत नाही किंवा काही निष्कर्षही काढत नाही वा शांतीचा संदेशही देत नाही, तर युद्धाची कालातीत भीषणता अतिशय संयमी शब्दात आणि समर्पक दृश्यात आपल्यासमोर ठेवते.
उद्ध्वस्त घरांच्या रांगा, उद्ध्वस्त घरांच्या रांगा, सुनसान अशी ही वस्ती. उद्ध्वस्त घरांच्या रांगा, सुनसान अशी ही वस्ती, माणसे घरोघर मेली, माणसे घरोघर मेली, सुतकात असावी वस्ती, सुतकात असावी वस्ती, उद्ध्वस्त घरांच्या रांगा. होतात हवाई हल्ले, होतात हवाई हल्ले, ना वेळ अवेळच आता. होतात हवाई हल्ले, ना वेळ अवेळच आता. उठतात भयानक ज्वाला, उठतात भयानक ज्वाला, ही सतत धुमसती वस्ती, उद्ध्वस्त घरांच्या रांगा, सुनसान अशी ही वस्ती. त्या म्हाताऱ्याच्या कुबड्या, त्या म्हाताऱ्याच्या कुबड्या मोडून दूर पडलेल्या, त्या म्हाताऱ्याच्या कुबड्या मोडून दूर पडलेल्या, तुटलेले अवयव त्याचे, तुटलेले अवयव त्याचे, तुटलेली अवघी वस्ती, उद्ध्वस्त घरांच्या रांगा, सुनसान अशी ही वस्ती. ही जळकी बाबा गाडी, ही जळकी बाबा गाडी, तान्हुले उडाले कोठे. ही जळकी बाबा गाडी, तान्हुले उडाले कोठे. वाऱ्यावर फिरतो टाहो, वाऱ्यावर फिरतो टाहो, निरपराध निरपराध दुःखी वस्ती, उद्ध्वस्त घरांच्या रांगा, सुनसान अशी ही वस्ती. ही अर्ध जळाली प्रेते, ही अर्ध जळाली प्रेते, हा नग्न नाच मृत्यूचा. ही अर्ध जळाली प्रेते, हा नग्न नाच मृत्यूचा. या धर्माच्या युद्धाने, या धर्माच्या युद्धाने मसणात गाडली वस्ती, उद्ध्वस्त घरांच्या रांगा, सुनसान अशी ही वस्ती. माणसे घरोघर मेली, सुतकात असावी वस्ती, उद्ध्वस्त घरांच्या रांगा, उद्ध्वस्त घरांच्या रांगा.